मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या आदर्श शिशु विहार व बालशिक्षण मंदिर, गोरेराम लेन, नाशिक इथं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं भव्यदिव्य आयोजन मविप्रच्या कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह इथं दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या विविधांगी कलागुणांचं प्रदर्शन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समिती अध्यक्ष संजय ढिकले, शालेय समिती सदस्य बारकू कोशिरे आणि विजय मस्के, तसेच मराठा विद्याप्रसारक संस्थेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी डी डी जाधव, मुख्याध्यापक कारभारी तांदळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणजे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित लघुनाटक छावा होतं. विद्यार्थ्यांनी संभाजी महाराजांच्या पराक्रमी चरित्राला मंचावर जिवंत करून दाखवले. त्यांच्या उत्स्फूर्त अभिनयानं आणि संवाद प्रस्तुतीनं सर्व उपस्थितांना भारावून सोडले. नाटकातील ऐतिहासिक घटनांचं प्रभावी चित्रण पाहून पालक आणि पाहुणे यांनी टाळ्यांचा कडकडाट करून विद्यार्थ्यांचं कौतुक केले. लघुनाटिकेव्यतिरिक्त कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांच्या सादरीकरणातूनही आपली कलाकुशलता दाखवून दिली. देशभक्तिगीते, लोकगीते आणि बालगीतांच्या मधुर सादरीकरणानं वातावरण आनंदमय झाले. विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी गटगायन, एकलगायन आणि नृत्य नाट्याद्वारे आपल्या प्रतिभेचं प्रदर्शन केले. यावेळी ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे यांनी आपल्या मार्गदर्शक भाषणात विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाचं महत्त्व सांगितले. शालेय समिती अध्यक्ष संजय ढिकले यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचं कौतुक केले आणि शिक्षकांनी घेतलेल्या परिश्रमांचं कौतुक केले. शालेय समिती सदस्य बारकू कोशिरे आणि विजय मस्के यांनीही विद्यार्थ्यांच्या प्रतिभेची दखल घेत त्यांचं मनोबल वाढवले. प्राथमिक शिक्षण अधिकारी जाधव यांनी शाळेच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले आणि असे सांस्कृतिक कार्यक्रम नियमितपणे आयोजित करण्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका वैशाली गावले आणि सुवर्णा गायकवाड यांनी केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.